खास व्हिडिओ आज तुमच्यासाठी आहे. मकर संक्रांतीनिमित्त साडी सिलेक्ट करताना तुम्हाला कन्फ्यूज होण्याचं काहीच कारण नाही. काळ्या कलरची साडी ही 18 प्रकारामध्ये उपलब्ध आहे. ते प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1, साड्यांची महाराणी पैठणी. पैठणी ही खूपच शोभून अशी दिसणारी साडी आहे आणि प्रत्येकीला असं वाटत असतं की आपल्या वार्डरोबमध्ये एकतरी पैठणी असायला हवी. हिची खासियत अशी आहे की हिच्या बॉर्डरला मोराची डिझाईन असते. या मकर संक्रांतीला मोराची डिझाईन असलेली पैठणी तुम्ही ऑप्शन म्हणून यूज करू शकता. नंबर 2, बनारसी साडी. बनारसी साडीवर फुलांची मोठी डिझाईन असते आणि काळ्या रंगावर मोठी डिझाईन ही खूपच शोभून दिसेल. त्यामुळे अशा सणाच्या वेळी तुम्हाला ही साडी एक ऑप्शन म्हणून छान असेल. नंबर 3, कॉटन सिल्क आणि पदरावरील गंगाघाट. बनारसचा गंगाघाट असलेला पदर ह्या साडीवर तयार केला गेला आहे आणि अगदी हटके लुकची ही साडी तुम्ही या मकर संक्रांतीसाठी नक्कीच निवडू शकता. नंबर 4, साधी बॉर्डर कॉटन सिल्क. ह्या साडीवर सोनेरी रंगाची बॉर्डर असल्यामुळे ही साडी अगदीच खुलून दिसते. Number 5, cotton silk Chanderi sari. Chanderi sari ही अनेकींना खूप जास्त आवडते. काळ्या रंगाची ही चंदेरी सिल्क साडी नेसल्यास तुम्हाला जास्त वजनदार देखील वाटणार नाही. नंबर 6, कांचीपुरम साडी. कांचीपुरम साडी ही प्रत्येकीलाच आवडते. बऱ्याच कार्यक्रमामध्ये अथवा सणांसाठी ही साडी एक योग्य पर्याय आहे. दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक असल्यामुळे तुम्ही ही कुठल्याही सणाला घालू शकता. नंबर 7, मदुराई सिल्क साडी. मदुराई सिल्क साडीवर अगदी उत्तम अशी कमळाची डिझाईन केलेली आहे. या साडीवरील गोल्डन कलरच्या लोटसमुळे एक वेगळाच लुक येतो. शिवाय कमळामुळे साडीची शोभाही वाढते. नंबर 8, प्युअर सिल्क टसर साडी. काळ्या रंगाची आणि गोल्डन टेम्पल बॉर्डरसारखी असलेली लुक अगदी या साडीला रॉयल लुक देतो. मकर संक्रांतीसाठी ही साडी अगदीच शोभून दिसेल. मात्र या साडीवर ब्लाऊज अगदी स्टायलिश करायला हवा. Number 9, tussar silk with kantha work. अनेकींना कांथावर्क खूप जास्त आवडते. जर तुम्हालाही आवडत असेल तर सिंपल टसर सिल्क साडीवरील कांथावर्क केलेली साडी तुम्ही या मकर संक्रांतीसाठी नक्कीच निवडू शकता. Number 10, tussar silk with munga work. Munga work असलेली ही साडी देखील उत्तम पर्याय आहे. मुंगा वर्क हा हातमागावर तयार करण्यात येतो. या साडीचा बारीक कलाकुसर केलेला हा गोल्डन रंगाचा पदर खूपच छान लुक देतो. नंबर 11, हँडवोवन सिल्क साडी. हातमागावर तयार केलेली ही साडी अगदी हटक्या लुकची आहे. या साडीवरचा जो बॉर्डर आहे ती अत्यंत बारीक अशी चेक्सची असल्यामुळे ह्याचा लुक आणखीनच खुलतो.
Number 12, checks design sari. Checks design sari ही काळ्या आणि पांढऱ्या रंगाची असल्यामुळे तुम्हाला ही चेक्स खूपच जास्त खुलून दिसतील आणि वेगळा लुक देईल. या साडीमुळे सौंदर्यात अधिकच भर पडेल. Number 13, raw silk sari. या मकर संक्रांतीला हा पण एक उत्तम पर्याय असू शकेल. या साडीवर मस्त स्टायलिश ब्लाऊज असायला हवा. नंबर 14, काळ्या आणि फ्रेश निळ्या रंगाची साडी. सिल्कचा तलमपोत असलेली आणि फ्रेश कॉन्ट्रास्ट असलेली ही साडी देखील संक्रांतीसाठी एक चांगला पर्याय ठरेल. नंबर 15, कॉटन साडी. जर तुम्हाला सिल्क साडी नको असेल तर या संक्रांतीसाठी अगदी हलक्या कॉटनची पटोला डिझाईन बॉर्डर ही साडी देखील एक छान पर्याय असेल. नंबर 16, जॉर्जेट आणि डिझायनर ब्लाऊज. काळ्या रंगाची जॉर्जेट साडी आणि लाल रंगाचे डिझायनर ब्लाऊज तुमच्यावर खूपच खुलून दिसेल. नंबर 17, डिझायनर साडी. जॉर्जेटची डिझायनर साडी ही तुम्हाला खूप छान लुक देऊ शकते. यामध्ये तुम्ही खूप नाजूक दिसू शकता. आणि शेवटचा नंबर 18, डिझायनर साडी. ही साडी नेटची असल्यामुळे तुम्हाला फारच इलिगंट असा लुक देऊन जाईल. त्यामुळे मकर संक्रांतीला हा एक ऑप्शन म्हणून तुम्ही वापरू शकता. तुम्हाला ह्यापैकी कुठली साडी आवडली हे नक्कीच मला शेअर करा.